ओ ताई, अहो ते सगळी भाजी खाऊन घेतली, मला भाजी नाही ठेवली.
काय ग? कोणी खाल्ली भाजी?
कोणी खाल्ली आता मला विचारा, तुम्ही जेवले ना?
अगं मी जेवली तर भाजी ठेवली होती, त्याच्या तुझ्या दिराने खाल्ली असन. तर एक काम कर, करून घ्यायची भाजी आणि खाऊन घ्यायची ना.
हा हा, म्हणजे आता असंच करते, तुम्ही तुमच्यासाठी सेपरेट जेवायला करा, माझ्यासाठी सेपरेट जेवायला.
आता सेपरेट केलं का मी?
हा मग काय, माझ्यासाठी तुम्हाला परत दोन घास ठेवता नाही आल्या हो.
अगं भाजी लई ठेवली होती तुला, तुझ्या दिराला माहित नसेल, त्यांना वाटलं असेल सगळ्यांचे जेवण झाले म्हणून त्यांनी खाऊन टाकले असेल. करून घ्यायची आपल्या थोडीशी भाजी, नाही तर बेसन बेसन करून घ्यायचं.
त्यांनी खाऊन टाकली असं. हा तेच करते आता, आता मीच बनवते सगळं काही, बाहेरचं काम मी करते आणि घरातले काम मीच करते.
आता बाई तू घरातलं काम काय करते आणि बाहेरचं काम काय करते? हा
हा बाहेरचं काम करते, एवढंच येतं बोलायला नुसतं.
काय करते? सारं ते मी केलं. सकाळपासून काय काम केलं सांग बरं तू.
काय काम केलं म्हणजे मला बाहेर जॉब राहतो.
तू उठलीस 10 वाजता, हा नाश्ता केलेला होता, तू नाश्ता केला, चहा पिली, आवरलं सावरलं, ड्युटीवर जायचं होतं तर तुला फोन आला, तू कॅन्सल केलं आणि काय केलं, कुशाल मोबाईल पाहत बसली. हा आणि म्हणते मी काम केलं.
हे बघा मला ना ते सरळ सपडा सोपडा सपडा काहीच सांगू नका. तुम्हाला ना नाही येत ना मा काही करता तर मला डायरेक्ट स्पष्ट पण सांगा, बाई इथून पुढे तू तो तो कर, मी मामा करीत जाईल.
अगं मी कुठं असे म्हणले तुला, तू तुझं कर मी माझं कर.
मग तसंच झालं ना, तो ते भाजी कर, तो तो कर, त्याचं म्हणणं तेच झालं.
अगं मग तुला भांडायचंय का?
भांडायचं म्हणजे मला काही
तू साधा उलट्यात का म्हणून फिरते, वाकड्यात का म्हणून घुसते, मला सांग बरं.
हा वाकडं नाही घुसत मी, तुम्हीच वाकडत घुसत्या, स्वतः स्वतःच करतात.
तुला चांगलं काहीतरी बोलायला जाऊ ना, तू त्याचा अर्थाचा अनर्थ का म्हणून काढत असते.
अर्थच अनर्थच करते ना मी.
मी तुला म्हणलं भाजी संपली असेल थोडीशी करून घ्यायची आपण आणि खाऊन घ्यायची, मला तरी काय विचारायचं एवढं.
काही गरज नाही आता ना, मला झाले आता, हा फायनलच करते मी, मला ना राहायचंच नाही तुमच्या, मी मामा सेपरेट राहते आता.
काय
काय म्हणजे काय, मी तसंच करते आता.
म्हणजे तुला आता वेगळं निघायचं
वेगळंच बरं आहे भाऊ, मी माझ्या हाताचं सगळं काही बनवत जाईन, मला जे वाटलं मी ते करीत जाईन.
म्हणजे अजून मामांच्या घरात आहे तरी तू वेगळं निघायचं म्हणती.
मा म्हणजे बी म्हणजे काही नाही, मी नाही पाहत बसणार, मला मा काम धंदे आहे का नाही काही.
आता बाई काय काम धंदे तुला
हा मग मा जॉब काय करा, तुम्ही जाता का मग आता? तिकडे जॉब करा बाहेर आणि घरात काम करा.
आता? अगं मला तर लय मोठा जॉब लागला असता, पण मी या घरासाठी सोडून दिला, घरासाठी सगळं त्याग केला मी आणि घरातल्या लोकांची सेवा करू राहिले.
हा हा ना करसा तुम्ही एक काम करा, तुम्ही ना सेवाच करत बसा, माझ्या नका आधी लागू.
हा तू सारखे नाही बाई. काय गंमत आहे बाई बिचारीची, टाला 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 फाडा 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 बडबड करते आपली, काम नको धंदा नको. हा मी बी ना आता लय झालं, मी लय ऐकून घेतलं हिचं, आता मला बी काहीतरी करावंच लागणार. येऊन दे आणला घरी संध्याकाळी, पाहतेच काहीतरी जे होईल ते होईल आता. ओ
काय काय
चला तुम्ही पहिले, मला तुम्हाला बोलायचे.
कुठं जेवलं गाड्या मी आता काय डबल डबल मग
जेवायला नाही म्हणते मी तुम्हाला, येऊन जाऊन तुम्हाला खायचंच पडत. इथं घरात काय चाललंय ते नाही कळत तुम्हाला.
घरात काय चाललं? घर माझीच चालली.
हा तुम्हाला काय माहिती मजेत चाललंय. तुम्हाला माझे सकाळी खायला मिळतं, आंघोळीला पाणी मिळतो, चहा मिळतो, धुतलेले कपडे मिळतात, मग काय तुम्हाला घरात काय आहे मला माहिती.
रातू चित्रानं काय भारी भाजी होती तुला सांगतो मी लय रपकवली रपकवली ना, असं वाटतं रोज तिला स्वयंपाक करायला.
हा हा त्या भाजीवरनच तर सारं झालंय गोंधळ.
काय
भाजी चित्राने नव्हती केली, मीच केली होती.
वा हा तुलाच पाहिजे मग काय ती किती भारी भाजी.
मग करा, मग त्या चित्रालाच करायला लावते, मग कळेल मग काय ते.
संध्याकाळचं तिच्या सकाळच्या बाहेर स्वयंपाक तुया क.
बरं. इथं भाजी संपली आता. तुम्ही सारी भाजी तुम्ही खाऊन गेले काय? हा, भाजी नाही राहिली तिला इतकीशी, तर ती मला बडबड करू राहिली. ती म्हणती तुम्ही सारी भाजी खाऊन टाकली, मला भाजी पण नाही ठेवली.
म्हणजे ती भाजी मी खाली आखी ती.
हा, तुम्ही ती भाजी खाल्ली ना की आता तिला काय वाटतं, मी तिला मुद्दाम भाजी नाही ठेवली. ती मला म्हणते तुम्ही सगळी भाजी करून घेतली आणि मला काहीच ठेवलं नाही आणि मला माझं करायला लावता, तुम्ही तुमचं करता. मग हा, मग तुम्हीच बघा.
तिचे हात मोडले का?
ती म्हणते तुम्हाला जर असं करायचं आहे ना, तुमचं तुमचं वेगळं माझं माझं वेगळं, तर सांगा ना. आता मला एकत्र राहायचं नाही, मला वेगळं निघायचंय. हा.
वेगळा निघाला तर मी आता मानत मी तुला तुझ्या बसून माझ्या डोक्यात होता तो खटका, पण तू तू परपंच आवळून धरती, तू आवळून धरती.
नाही, आता आहे ना लय झालं, माझ्या बिना डोक्याच्या वरतून पाणी चाललंय. जेव्हा पा तेव्हा ती म्हणते मी नोकरी करते, तुम्हाला जळजळ होती, तुम्हाला नोकरी करता येत नाही आणि असं तसं लागेल तेवढं उरकू राहिली मला ती.
नोकरीचा घरी येतो का रुपये तरी येतो का तिथं? येतो का रुपये घरी?
हा, तरी मी ती नोकरीला जाते, मी सारं काम करते, सकाळी उठते जाते ती, मी चहा पाणी करते, नाश्ता करते, डबा करते, आयता आयता डबा घेऊन जाते ती. हा, सकाळी उठून कधी केलं का डबा?
500 रुपयाचा तिला मेकअप लागतो हप्त्याला, तशी तिला नाचायला जाते तिकडं.
हा मग ह्या बघा आता आहे ना लय झालं, माझ्या डोक्याच्या वरतून पाणी जाऊ राहिलं. तुम्ही काय करा आता, मामांजीला सांगा आणि सरळ वेगळं निघा, तिला तिचं वाटा देऊन टाका काय ते, आणि मला माझं मन नाही राहायचं एकत्र आता.
आपण सुखात खाऊ, सुखात खाऊ.
हा हा, तुम्ही चला आता ते मामांजीला सांगा तुम्ही एकदा काय ते.
चल.
चला.
चायचीच पाणी संपलं काय काय त्याचं काय गुतलं याच्यामध्ये.
हो, काय करताय तुम्ही?
हां, गाडी चेक करत होतो रे, टाईम भेटत नाही एक तर.
बरं ऐका, ते जाऊ दे ते गाडीचं.
हां, काय झालं?
अहो मला तुम्हाला एक सांगायचंय, ती ते ताई आता लयच भांडायला लागल्या बाई माझ्यासोबत.
बरं वहिनी काय मग काय बोल?
हा, आणि ते त्यांचं त्यांचं वेगळं. अहो सकाळी काय झालं, सगळ्यांनी जेवण केलं, माझ्यासाठी भाजी नाही ठेवली अहो थोडी पण. ते असंच करतात, त्यांचं त्यांचं धुणं होतं, त्या मा धुणं तसंच ठेवतात.
अरे मग चटणी मिरची खाऊन घ्यायची, एवढं कडे वाद वाढी ती.
अहो तशी गोष्ट नाहीये, ते काय मग असंच करतात, त्यांचं काम वेगळं मा काम वेगळं.
बरं हां का,
त्याच्यापेक्षा मला तर असं वाटतं एवढं बोलण्यापेक्षा म्हणजे आता लहान आहे आणि मोठा घास नाही घेऊ, पण बोलतेच आता मरू दे. हे बघा आपण त्याच्यापेक्षा ना सेपरेटच राहू.
येडीबिडी झाली का मग?
अहो तसं नाही, आता इकडं गावाला बघा ना आपल्याला किती किलोमीटर लांब यावं लागतं, आहे का नाही?
हां ते आहे म्हणा. एक काम करायचं का,
मग मी पण जॉबला, तुम्ही पण जॉबला, मग आपण तिकडे जवळच राहू ना.
असं करून नाशिकलाच फ्लॅट घेऊन टाकू.
हा असं म्हणते मी पण, म्हणजे कसं तुमचं पण जॉब होईल, माझं होईल, आणि यांचं हे शेती बघतील.
हां पण मग गोडीत जाऊ ना, काय भांडणं करायचे, काय करायचे?
भांडण करायची काय गरज नाही. मग एक काम करू, त्यांना आपण बोलू.
गुपचूप सांग, गुपचूप आहे ना, आपण फ्लॅट घेऊन पहिले फ्लॅट पाहतो मी.
नाही नाही असं नका करत बसू, कशाला ये गुपचूप गपचूप काही नाही.
लगेच कशाला काय करते एवढी?
हे बघा जे आहे ते होऊन जाईल, नको आपण परत
अरे ते म्हणलं ना वायरी निघायचं तर लगेच वायरी काढतील ते, म्हणशील लगेच निघा, मग त्यावेळेस काय करायचं?
काय काय नाही म्हणते ती निघा बिगा ना, आपण मग जाऊ.
आणि काही नाही एवढं का आपण थोडे दिवस रेंटने राहू, गंज लोक राहतात.
हा ती आहे म्हणा. तू तुझ्या डोक्यात कसं काय आलं रे? तूच तर म्हणायची एकत्र फॅमिली असं तसं.
अहो कस काय, अहो तसं नाही, मी विचार पण केला आपलाच विचार केला मी. अहो बघा आता की रोज एवढं किलोमीटर आपण लांब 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 येतो, रोज ये जाय ये जाय, मग प्रवास वाचन, वरून सुट्ट्या असेल तर सुट्ट्याला जाऊ ना आपण वाटलं तर.
हा प्रवास वाचला आपला नाही का? आणि पोरायला बी टाकून देऊ ना इंग्लिश मिडियमला. इकडे कुठं ये पोरं वळणी लागते हो.
हा तसं करू मग काय,
शिक्षण आपलं खराब नाही, पण कसं आहे माहिती आहे का, खेड्यातल्या पोरासोबत राहून आहे ना गडबड होऊन जाते सगळे.
मग तेच म्हणायचंय मला. हे बघा त्याच्यामुळे आपण आता काय करू, आत्ताच चला तुम्ही डायरेक्ट आपण त्याला काय ना ते डायरेक्ट बोलून टाकू.
बोलायचं का लगेच?
हा मग काय, त्यांना सांगू तुम्ही तुमचं सेपरेट राहा, आम्ही आमचं आमचं सेपरेट राहतो.
चल तू म्हणशील तसं. हां हां चालेल.
म्हणजे आमचा पण फायदा होईल म्हणून आम्ही तिकडे राहतो, तुम्ही इकडे शेती तुमची तुमची सांभाळा.
गाडीचा आता गाडीचा नंतर पाहतो आता मी.
हा चला बाई पहिले तुम्ही काही ते करून टाकू.
चल चल लगेच. दादा बसले?
हं? बसलो. लय काय काय आज?
कुठे काय घेत आरामातच तर आलो.
असं का? त्या पोरीला बसायला जागा नाही का?
काही नाही बरी मी उभीच,
जाऊ दे राहू दे उभी, तिला बसून बसून कंटाळा आला, खुर्चीवर काम राहते तिचं आलं.
हां
त्या ताईंना पहिले बोलून घेऊ.
हा, पण मग आज लय उन्हाच्या वेळेत.
ये तिला तिला जायला सांगत होतो बरं का दादा.
हां,
माझा विचार झाला बा नाशिकलाच राहायला जावा.
कुठं?
नाशिकला
नाश
आवडून लय लांब पडतं, तिला जॉबला जायला लांब पडतं, मलाही लांब पडतं, जायचं ये जायचं ये होते सगळी.
काही एकत्रित कटाळा तर नाही ना आला?
तसं काही नाही,
मग
तसं काही नाही पण मग
तिकडं बरं आहे
अरे पण एकाएकी कसं काय बुवा नाशिकला?
नाही काही कुठं लय दिवसात चाललं होतं माझं आलं आलं का वहिनी?
हां हां,
काय नाही, बोला.
आज काय पार्ट्या गाई गाई येऊन राय?
ये बाय तात्या, खूप झालं आता, खूप झालं तुमचे बी, तुमची आम्ही मर्यादा खूप राखली.
हां हां हां,
आता आता नाही आम्हाला दमले गत.
म्हणजे हां,
आम्हाला आहे ना काही करा, आमची आमची चूल वाईल पेटवायला लावा आम्हाला.
अच्छा मग ते वायली निघायचं म्हणून राहिले, पाहिले का दादा? मी फक्त नाशिकला ते वायली निघायचं म्हणून राहिले.
असं म्हणते ना.
हो,
बरं झालं तर आम्हाला पण तेच म्हणायचं होतं.
असं आहे का?
हा तेच म्हणत होतं.
हा
नाही आम्ही तुमच्यासारखं फिरून फारून नाही बोलत, आम्ही सरळ मार्गाने चालतो.
माहिती किती सरळ मार्गाने चालणार आहे.
बरं.
मला आहे ना ही सकाळी म्हणत होती मला वेगळं राहायचंय.
हं. हां, काय म्हणा? का बरं?
ते तिला विचारा तुम्ही. ती लागेल थोडी बडबड करते. ती म्हणते मी तिला जेवायला देत नाही, मी माझं वेगळं करते, तिला तिचं वेगळं करायला लावते, तिला नोकरीला जावं लागतं, पाहिलं का ते सगळं काम मीच करते. पण तिचं म्हणणं आहे ना, ते एक काम करा आता, मला बी लय झालं, मी बी नाही सहन करू शकत एवढं.
हं,
तुम्ही काय करा आता, तुमच्या हयात येते ना, आम्हाला वेगळं वेगळं करून द्या.
हं.
बरं का दादा, ती एवढं कामाला जाती ये जाती, आज तिला सुट्टी आहे तर तिनं पोटाला पोटभर खावा का नाही खावा?
हां हां,
मग
म्हणजे तुम्ही पण आतापर्यंत आम्ही हा का, बरोबर आहे मग, बरोबर आहे,
सांगितलं तिनं मला सगळं सांगितलं.
सम्या,
भाऊ मा बायकोचं खावट गेले स्वयंपाक करता करता
बरोबर आहे. बघा ना, मी एवढ्या लोकांचा स्वयंपाक करते आणि तिला मी एवढी भाजी करणार नाही का, ठेवणार नाही का?
सम्या. हं.
यांना ती भाजी आवडली वाटतं, त्यांना वाटलं सगळ्यांची जेवण झाले असेल, त्यांनी खाऊन टाकली. मग ही आली कढईभर भाजी कशाला, मग आता कढईभर कशाला होती भाजी,
कढईभर भाजी पुरी खाऊन टाकली, पुरी खाल्ली.
एवढ्या डब्यात होती.
मग तिचा काही जीव नाही काय,
मग तिसाठी ठेवली.
मग करायचं बेसन.
ठोट्यावता नाही आली काय?
अहो
हा पहिले नाही चांगली भाजी खाता ना, मला बेसन करायला होतं. हे बघा मला
अगं पण त्यांना काय माहित होतं की तू जेवायची बाकी आहे म्हणून.
बरं मी काय म्हणतो, आमचा निर्णय झालाय, पुढचं बोला
हा झाला आमचा निर्णय का, आम्हाला आमचं आमचं वायली
चांगलं झालं.
बोला.
बरं
राहायचं आणि आम्ही
बरं.
मी काय तात्या,
जाणार नाशिक.
हां.
थांब माहिती मला बस. मी काय तात्या, तू आता नाही ना आमचं सरळ वाकडं करून दे.
हं. हं.
आणि तेव्हा आहे ना मग तुला पाय कुठं राहायचं का कुठं जायचं कोणाकडे राहायचं ते तू तू ठरव.
बरं, आता जे इथून मागं मी कमवलेलं आहे ना त्याच्यात कोणी कोणी काय भर टाकली मला एवढं सांगा.
हां या बाय शेती
थांब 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 थांब, माझं ऐकून घे. हां, मी 2 एकर जमीन होती तर ती अडीच झाली का? या तीन तीन खरी घर होतं ते 5 खणी झालं का? जे आहे ते तसंच आहे. जे होतं ते माझंच होतं आणि अजून आहे ते माझंच आहे. त्याच्यात जर तुम्ही भर टाकेला असेल तर तुम्ही हिस्सा मागू शकता.
आता त्या प्रगती आमची झाली, प्रगती आमची जास्त होली,
हां, मला काय म्हणायचे,
आम्ही प्रगती जास्त केली, तिने कमी केली.
अहो, खाऊन पण सुखी ना, आपल्याला खायलाच किती लागत. आता आम्ही दोघंही नोकरीला आहे, जर पैसा टिकू देते नाही, आला का गेला, आला का गेला.
बरं त्याच्यात तू सांग, प्रगती कुठे आम्ही वाढवली का तिने वाढवली?
आता तुम्ही घरच्या कामाला आहे, ते नोकरीला आहेत,
अहो ते नोकरीला जातात, आम्ही बी दोघं नवरा बायको रानात राब राब राबवतोय.
बरोबर आहे.
ते नोकरीपेक्षा ते रानात राबणं बघा किती मेहनतीचं काम आहे. हा
अरे पण तुम्ही आम्ही नुसते पैसे द्यायचेच ना, तू ये एक रुपया वापस यायचा नाही.
बरं तुमच
तुम्ही कधी आम्हाला पैसे द्या? तुम्हाला तुमच्याच आईस पैसला खर्चाला तुम्हाला पैसे पुरत नाही.
मग पाहिलं का आता आलं ना तसं त्याच्यावरती
हा
हा.
झालं, लगेच बदलून पडले.
आम्हाला कधी नाशिकला जाणं माहित नाही, कुठे फिरायला जाणं माहित नाही, पिक्चरला जाणं माहित नाही, हॉटेलला जाणं माहित नाही.
हम्म.
तुम्ही तर दर रविवारी पिक्चरला जाता, हॉटेलला जाता, नवीन नवीन कपडे घालून फिरता. बघा माझ्या नवऱ्याच्या अंगावर कपडे कसे राहतात.
तात्या गणपती पाहायला आम्हाला नाशिकला जात होतो तर त्यांना मोबाईलमध्ये गणपती फोटो काढले म्हणून हे पाहिलंच काय आपण
हं, हं.
हा ते सुद्धा जायला भेटलं नाही आम्हाला.
नाशिकला जातो म्हणून.
हे बघा नाना.
आणि हे कधी बी उठसूट फिरायला जातात, उठसूट फिरायला म्हणून यांना खर्च लागतो. आम्हाला रानातलं काम करता करताच टाइम पुरायना.
तुम्हाला तर घर सोडायचं कटाळ येतो, हवा लागत तुम्हाला बाहेर हेच काही.
हा ना,
मी काय होतो, तू तोंडी नको लागू, आमची प्रगती जास्ती तुझी प्रगती कमी.
हम्म.
हाय ना कमी. मग आम्ही पण म्हणतो जेवढं तुम्हाला जमिनीचा हिस्सा देणार ना तेवढं आम्हाला पण देऊन टाका.
हम्म.
नाही नाही, म्हाताऱ्याचं काय करायचं म्हाताऱ्याचं?
कस काय नाही, आमची प्रगती कमी नाही म्हणले ते आम्हाला नको ते तुम्ही
नाही मी तुम्हाला
हम्म.
बघा.
सांगून ठेवते, तिने जर म्हाताऱ्याला सांभाळलं तर मी सांभाळणार आहे, नाही तर मी बी नाही सांभाळणार.
बाई आता एवढं आम्ही सिटीमध्ये जाणार, एवढं म्हातारा माणूस काय करणार तिथं? त्याला करमत का तरी?
तिकडे करमल का तुम्हाला दादा? तुम्हाला तिकडे करमल का?
भाऊ, करमत का नाही करमत ते माझं कर्म पाहिल, पण तुम्ही जर माझे आताच जिवंतपणी वाटे करायला लागलेत
हा. हम्म. अजून केले कुठं? अजून ते वाटायचे राहिलेच ते.
मग तेच ना.
मी काय समा,
हा.
मग बाकी काय ठेवलं आता तुम्ही?
ए समा, महिन्याला किती दिवस राहत्या?
बाकी काय ठेवलं?
12 महिने,
30 दिवस राहत्या
30 दिवस, 30 दिवस नाही ते 12 महिने जाऊ दे, महिने उठू आपण 15 दिवस तुया का 15 दिवस माग.
वर्षाला 12 महिने. हम्म. म्हणजे मात्र यायला पट्याने मारायचंय बा.
हो, सिटीमध्ये काय चालणार नाही.
नाही बाय, 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत तुया आणि तिकडून पुढे ना 15 ते 30 तारखेपर्यंत माग.
हम्म. हम्म.
आणि 31 तारखेचा महिना राहतो, त्याचं काय करायचं एक दिवसाचं?
हम्म.
त्या स्वतःचा तो सुट्टी घ्यायची त्या दिवशी जेवायची नाही, सुट्टी घेऊन
नाही, त्या दिवशी फाशी घ्यायला सांगायचं म्हाताऱ्याला.
मी काय म्हणते, आपल्याकडे नकोच ते, त्यांच्याकडेच राहू द्या, कशाला घ्यायचं?
टाकायची.
आणि तिकडे म्हातारा माणूस तिकडे बघा, आपण नोकरीला जाणार, पोरं शाळेला जाणार, यांच्याकडे कोण लक्ष ठेवणार?
हा ना का? हा हा, लय अवघड होतील.
मग आम्ही काय करू? आम्ही बी नाही सांभाळ, आम्ही इतक्या दिवस सांभाळलं, आता तुम्ही तुमचं बघा काय करायचं ते.
हा मग राहू दे, मग अनाथ आश्रमात टाकून द्या,
मी काय आणतो, 100-200 रुपये वाढव घेऊन टाका तुम्ही, पाय तर महिन्याला देऊन टाकेल मी.
मग ठेवा अनाथ आश्रम, तिचं म्हणणं अनाथ आश्रमात ठेवा तर ठेवा अनाथ
नको बाबा तो ना
ठेवा.
आश्रमात.
आयला आश्रमात
आमचं काय?
मी अनाथ आश्रमात जाणार नाही.
बरं तात्या आहे तात्या, विचार कर, आम्हाला 3 पोरं आहे, त्यांना एकच पोर आहे, प्रगती कोण जास्त झाली?
हां हां.
अहो काय तुमचं चाललंय ते इथं पैसे अडक्याचं काय चाललं, यांचं काय
अरे बाबा तुम्ही गणपोरं काढले जास्त.
हा मग खर्च कोणाला जास्त येणार आहे?
आपल्यालाच येणार आहे.
हा मग त्याच्यात म्हातारा सांभाळ. बरं एक काम करा, आणि मी काय
थांबायचं ना मग एकावरती. कोणी म्हणलं होतं काढ म्हणून तीन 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 पोरं काढले का आला.
अहो त्यांचं म्हणणं आहे आता आम्हाला 3 लेकरं आहे, आमच्या माग खर्च जास्त आहे, वरतून म्हाताऱ्याचा बी खर्च, आता तुम्हाला एकच लेकरू आहे, मग तुमच्या मागे एवढा खर्च नाही आहे.
हम्म. मग
आता तुम्ही दोघं नवरा बायको एवढे कमावते, मग एक म्हातारा काय तुम्हाला जड नाहीये?
जडबीडचा विषय नाही, तिकडे सिटीमध्ये त्याला करमणार नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोण नाही, एखादं वरून चालून बिलून.
कर बघ कर मग त्याला.
हा सगळं सगळं राहणाऱ्याला कुठे बी करमत आणि सांभाळणाऱ्याला कुठे बी सांभाळ.
बरं थांब, काय नाही, मी आपण आहे निडले जे आपल्या घर वाटायला येईल ना त्याला त्यांना त्यांच्यामध्ये ठेव,
हा ठीक आहे,
नाही
इकडंच ठेव.
याच्या दोन खोल्या आहेत, त्याच्यातली एक
नाही नाही ठेवायचं
हा एक खोली, हा
खोली करा आणि ती द्या म्हाताऱ्याला.
नाही नाही ते घर मी काय बांधले भाऊ,
एक खोली दादाला.
हा
त्या काय काही विषय नाही.
ए भाऊ तू काय बांधेल नाही, दादाच्या हातचं अजून तुझ्या हातचं काहीच नाही.
हा
घर माझ्याच हातचं आहे
हा.
मग
बरं का.
हां
तर असं करा, घरात काय दोघंही समागू नका.
हम्म.
हम्म.
हा का मग काय करू?
हा तुम्हाला येईल ते करा गरण.
अहो तात्या, पण तुम्हाला हे कसं कळत नाही?
हां
आज लग्न होऊन आल्यापासून मी कधी तुम्हाला कोणत्या गोष्टीला दुखावलं का? तुम्हाला मी तुम्ही म्हणण्याच्या आधी तुम्हाला टायमाच टायमाला जेवण दिलं, दूध म्हणलं तर पाणी, आणि पाणी म्हणलं तर चहा हजर केला तुम्हाला. हा मी कधी वेगळं निघायचं म्हणले का तुम्हाला?
पण आता नाही,
जा बाय श्यामा म्हातारा
मग
आता शेवटच्या काट्यावर.
तात्या जाऊ दे, तो राहू दे.
हां
म्हातारा वारला ना बाजार माग लाकडं तुझ्याकडं, आणि
हम्म.
अरे देवा,
म्हाताऱ्याच्या दाव्याला ना म्हाताऱ्याचा दावा तो घाला तर तेरा मी घालीन.
हम्म.
हो रिकामा रान हाणू नका आता, सध्या काय करायचं ते बघा.
आता हा ना, आता समोरचं काय आलं ते गेलं कुठं बरं, ते कुठं जाऊ राहील मागं पार.
हा जिवंत आहे ना ते आता. आता काय ते पा
नाही नाही, दाव्याचं घ्या ना वाटण्या करून म्हणजे
नाही नाही दावा तो घालीन, तेरा मी घालीन.
हम्म.
अरे तेरव्याला बामण लागत नाही, लागत नाही.
बरं पाहता येईल पुढचं, पुढं पाहता येईल. हा त्याला खर्च नाही ना, पाहिलं किती हुशार आहे.
हा
<laughs>
लय
मग आता अशी
पाहुणे रावळे नाही.
शाणे.
हुशारी करावंच लागणार आहे. आम्ही लय येडे राहिलो, आपले आपले समजून भोळ्यापणात आहे ना आम्ही सगळं करत राहिलो.
हो ये बघा, बाकीच्या शिल्लक गोष्टी नका करू, झालंय आमचं फायनल, आम्ही दोघं जण जाऊन तिकडे राहणार आहे सिटी मध्ये, आणि आम्ही घेऊन जाणार नाही, आम्ही घेऊन जाणार नाही.
हा जाऊन जा सगळं मग राहू दे तसं वाजव, राहू दे तसंच बिगर जाऊ नको.
हा हम्म.
जाऊ दे, आम्हाला बी काय करायचं मग काय नाही ना.
राहू द्या त्यांना इथं, राहू द्या तिकडे सिटी मध्ये नेणार नाही,
बरं बरं मी काय आणतो दादाला काय करायचं ते विचारू ना आपण. दादा तुम्हाला कुठं राहायचं?
आता मला आहे ना.
हम्म.
तात्या तू इकडे राह
हां
आता तुम्ही त्यांना काय बोलायचं ऐक, त्यांचा काय विचार एकदा घेता का?
जा बाय तात्या, तू इकडे राहिला, आम्ही रोजा भजे करणारे, तवा वाजणारे, तुझ्या तोंडाला पाणी येणार आहे, त्याच्यापेक्षा तू त्याने का जाय.
हां
आणि तू ना
आमच्या काही येऊच नका बाई.
अरे पहिले त्यांना बोलवतो द्या ना, कुठं राहायचं बोला ना तुम्ही.
मी जातो आता अनाथ आश्रमामध्ये.
का बरं?
लय सोपं लय सोपं लय सोपं, चांगला मार्ग निवडला त्यानं.
कारण कसं
ते पैसे कोण भरेल तिकडले
कोण
हां
अनाथ आश्रमातले?
पैसे 4-5 रुपये फी लागत बघ.
नाही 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 नाही, मी काय करील आधी घरी वपील
हा
नाही नाही
आणि ते पैसे अनाथ आश्रमाला पहिली फी भरील, नंतर दुसरा हप्ता आला का जमीन वपील, साधा आणि चोप, आणि तवर ते पैसे संपतवर मरतो मी.
हां हां
आणि आमच्या पोरं सोडायचं काय करायचं?
तुमच्या पोरांना त्या
तिकडं काय पैसे लागते नाही तात्या भरायला अनाथ आश्रम नाही लागते एवढे नाही.
कुठं लागा त्या लागा त्या
हा फुकट थोडीच आता.
नाही नाही थोडी फी राहते 4-5 रुपये.
हा मग नाही ना तिला मग हा ते बदल तिथं आता काम करायला येते माहिती आहे का?
ते बदलला आता, तो कायदा बदलला. तर तुम्ही मला सांभाळूही नका, माझी फी भरू नका, माझी काही काळजी करू नका.
हम्म.
मी जमीन वपील, फी भरील आणि त्यांना सांगेल शेवटच्या टायमाला माझा देह मला दान करायचा, एखाद्या चांगल्या हॉस्पिटलला देह दान करून टाकीन.
अरे काय वाटत तात्या तुझ्या म्हातारपणात आता
कोणाचं
मग जाळायचे बी नाही बा आम्ही, आम्हाला अंड्याक बी लावू द्यायचं नाही बा.
नाही नाही नाही, तुमच्या जर जीवावर आले
खर्च वाचव.
मग दावं करायचं नाही, मौत करायचं नाही.
अहो तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे.
हां
या बापाचा अंत्यसंस्कार तुम्ही करू शकत नाही, तुमचे काय तुम्हाला काही लाजा वाटायला पाहिजे.
आपण ते नाही म्हणते ना,
हा काय म्हणणार आहे मग ते? तसं नाही म्हणणार तर
ए ते फोन करते ना आपल्याला, फोन करते मग जाऊ मग तुला तिकडे.
जाऊ दे ना, पैसे वाचते ना, जाऊ दे ना. हा हा
मग झालं ना आता फायनल,
हे सगळं
नाही मौत, अहो
जाते ना आश्रमात तुम्ही.
हिच्यामुळे झालं.
त्यांना फुकडायचं नाहीये, त्यांना बॉडी दान करायची आहे.
हा आता राहिलं एवढंच हे की तुम्ही शेतातली जमीन आहे तेवढा हिस्सा आहे तेवढा आमचा आमच्या नाव करून द्या.
हम्म. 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 बस.
हा कस काय?
सारच तुझ्या नावावर करून देतो ना बाई आम्ही. हा तर ते
या बघा तुम्हाला मी सांगते, आम्ही अजून जमिनीमध्ये पाय सुद्धा ठेवेल नाही.
हम्म.
हा पाय ठेवशील तरी कसं तू येतं काय तुला? हा ढेकलं
येतं काय तुला ते नका सांगू, काय येतं काय नाही.
आम्ही करून
ढेकलं येतं तुला शेतीचं काम.
या बघा ते करून दाखवशी पण विषय नाही, आपण विकून विकून गण तिकडं फ्लॅट ब्लेट घेऊ, ते
दाखवू, करून दाखवू आम्ही. हा.
हा
गरजेचं नाही.
हम्म.
गरजेचं एवढं का तुम्ही आजपर्यंत जेवढं तुम्ही जमीन खाल्ली ना आमची, त्याचा खंड द्या तुम्ही.
हम्म.
बरोबर आहे बाई, बरोबर आहे.
हम्म.
इतक्या दिवस आमचं चांगलं गुन्ह्या गोविंदान चालू होतं, तू आली आणि आमचं घर सारं फोडलं बाई.
भेटणार आहे.
एक घराचे दोन घर केले तू.
हा ना करू दे मग तुम्हाला जसं तुमचं तुमचं कळतं तसं आम्हाला आमचं आमचं कळत.
आमचं काही नव्हतं कळत, आम्ही सगळ्यांचं पाहत होतो.
तिनं नाही केलं सुरुवात, तुम्ही केली वय नाही.
हा तुम्हालाच उलट मी
मी नाही केली, तुम्हाला काही माहित नाही खरं काय आणि खोटं काय.
हम्म.
जड झाली ते सांगा ना.
हा तुम्ही बायकोने तुमचे कान भरले आणि तुम्ही तिचं ऐकू राहिले.
चित्रा आहे चित्रा, ए चित्रा, आम्ही जेवढं खाल्लं ना तेवढं आम्ही कष्ट केलं.
हा
हा मग
केलं ना, पण ती जमीन आमचीच होती ना.
बरं चला, झालं गेलं गंगेला मिळालं, काय करायचं ते पहा आता.
तुमचीच होती.
मग काय झालं
मी काय होतो
काय नाही, हे बघा काहीच करायचं नाही, आमचं आमचं नाव आमची आमची जमीन आहे तेवढं सोडा तुम्ही, तुमची तुमची करा नाही तर राहून द्या.
इथून पुढे काय करायचं पहा. हम्म.
आम्ही त्याला उद्याच हे पाहतो, गिऱ्हाईक पाहतो आणि विकून टाकीतो.
तसं नाही
जमीन आहेच कुठं तुम्हाला? जमीन माझी.
तुमचं काय नाही, तुम्हाला जायचं आश्रमात म्हणे मी
हा
हा
आहे
तात्या, तू कधी मारणार आहे?
हा मी आता पुढच्या 3 तारखेला.
कधी मारणार आहे तू?
बघा कसं पटत यांना बोलायला.
मी त्यांना आता जात जात आश्रमात सोडून देतो.
हा
हा नेऊन सोड.
हा मग
तुम्ही नका सोडू, आपल्याला आपलं आपलं पडले, ते त्यांचं त्यांचं जाते ना तर काय करतील,
जा जा एसटीन जा.
मी काय होतो, तू नेऊन सोड, 500 रुपये मागून किती गाडीचं पेट्रोल
नाही एसटीन जातील ना.
ते त्यांचं त्यांचं जाते ना, मज फुकट झाले.
हम्म.
तुम्ही चला आता आपल्याला
हे दे
हम्म.
जायचंय.
त्याला 5-50 रुपये दे जाऊन.
त्यांना तिकीट नाही लागत आता, या वय झालं त्यांचं.
मला माझं तिकीट फुकट आहे, मला पैसे नाही लागते, मला काही
हम्म.
आमला पाण्याला, आमला पाण्याला.
नाही लागत, मला आंबल बिंबल काही नाही, फक्त
चला काय इथं बसले तुम्हाला काय करायला लागलं, तुम्ही काय करू राहिले?
या बा थोडे लोळा इथं, आम्ही संध्याकाळी जाऊ राहिलो.
हा तुम्ही नका सांगू त्याला काय करा काय नाही, तुम्ही आपापलं चला, आपल्याला सगळं तयार
बरं बरं, मला काही सांगू नका.
बरं मी काय
हा
करावं लागेल आता.
होतो, तात्याला उचलून गाडी टाकू चल.
नको नको नको,
लगेच
तुम्ही नका कशाला तुम्ही मध्ये पडत आहे?
अरे नको, लगेच गाडीत नको,
उचल
तुम्ही
नको नको,
नाही म्हणते ते, हात नाही,
नाही
नाही नाही उचल
हात लावायला
नाही नाही नाही,
नाही अजिबात घेऊ
नाही म्हणते.
तात्याला गाडी टाकू ना.
नका, वा घरी.
माय मी जाईल, माय मी जाईल
नाही नाही.
कुठं तात्याला गाडी टाकू राहिले? हा चला, कुठे डोकं लावता, चला.
बरं का. हां तुम्ही जा, तुम्ही जा.
तात्या मा आता नेऊन सोडला तर तुला नको.
नको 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 नको, तुझ्या हाताला पाप लागेल ते.
नाही नाही ते काय पाप आहे.
अरे लय पाप लागेल बाबा, नको, माझ्याजवळ लय पैसे बाबा.
बरं तुला काय खर्च देऊ का पैसे? हा
ये ये एवढी थप्पी पैशांची.
4-5 रुपये दिले ते आमले बिड्या बिड्याला.
नको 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 नको, मी बिड्या वाड्याचे सोडून दिले.
बरं आणून देईन बंडल तरी मी.
तर हा तू जाय, तू जाय जाय जाय. मी जिवंतपणेच वाटे करायला लागले माझे, अजून सगळं माझ्या नावावर आहे. तेच हे लगेच दहाव्याचा विचार करायला लागले, कोण दावा करणार, कोण तेरावा करणार, कोण श्राद्ध करणार. हां बरं, तुम्हाला आठवल आणि आठवणी येतील.
राम राम ये बुवा.
राम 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 राम. बसा. त्या कुणी कोण घराकडून आले का?
हा मग काय,
सुनबाई,
घराकडून आलो.
तुझे वडील आले, पाणी बिणी आण.
दादा तुम्ही आणि इकडं?
हं.
नमस्कार करते.
आलो बाई.
कस काय येणं केलं? खुशाल आहे ना? तब्येत बिब्येत बरी आहे ना?
हां बरी.
हा का लय दिवसानंतर आले पण तुम्ही.
आता काय करते, मला काढून दिलं त्याच्यामुळे आलो.
कोणी काढून दिलं?
पप्प्यानं.
पप्प्याने काढून दिलं?
हां.
का म्हणून काढून दिलं पप्प्याने तुम्हाला?
अहो ते सूनबाईला मी बोललो, मग त्याला आला राग, त्यानं दिलं काढून म्हाताऱ्याला.
हा. आता बाई सुनायला बोलले म्हणून कसं काय बापाला काढून द्यायचं?
आता मग पोरा बायकोचं ऐकत होतच ना बाई.
बायकोचं ऐकून कुठं असं आई बापाला घरच्या बाहेर काढायचं असतं वय? हा
मग आता काय करते, त्याने दिलं आज उचकून दिलं.
आपण काय केलं? हां,
मा म्हणजे
आपण काय केलं सुनबाई?
खरंच चुकलं माझंच.
बघा तुम्ही चुकलं का राहिलं त्या
मी काय म्हणते, मला माफ करा, चुकलं माझं. माझ्या बापाला जर अशी वेळ आली.
कधी आले मामा?
आता एवढ्यातच आलो.
लय चार उतरेल वाटतं तुमचं.
आता काय करते जावाई,
पोटभर जेवेल आहे ना,
काय झालं?
काय नाही बाबा, मला काढून दिलं पोरांनी.
ऐका ना, पप्प्याने त्याच्या बायकोने ना त्यांना घराबाहेर काढून दिलंय.
मामा लय गरीब आहे स्वभाव ना.
कोणाला याल ना? का बरं?
अहो दिलं मी त्याच्या सोनाला बोललो
सुनाल मावाल्या.
तेव्हा त्याच्यामुळं ते दिलं काढून.
अहो बाबा, मग तुम्ही बोलायचं ना, कसं काय काढून दिलं? ते घर तर तुमचं आहे.
अरे सगळं मा बापाचं आहे, पण पोरांच्या ताब्यात गेलं ना.
तुम्ही ना.
मा म्हणजे ऐका ना.
बरोबर आहे. हां हां,
नाही बरोबर आहे, पण खरंच माझं चुकलंच बरं का. मी माफी मागते तुमची. आणि तुम्ही कुठंच जाऊ नका, मी तुम्हाला मरोपर्यंत सांभाळेल, पण तुम्ही राहा आमच्या सोबतच राहा. कारण कसं आहे, घरात आईबाप पाहिजे, आईबापाचा आशीर्वाद पाहिजे, एक सहारा असतो. चुकलं माझं, यांचं पण चुकलं.
वहिनी काय आलं, सुधारले काय आलं
त्यांनी नाही तुम्हाला सांभाळलं ना तरी चालेल, पण मी तुम्हाला सांभाळेल. आणि दादा चला तुम्ही, मी पप्प्याला आणि वहिनीला सांगते तुम्हाला सांभाळायचं, आणि नाही त्यांनी सांभाळलं तर मी सांभाळेल तुम्हाला.
मग आता मला पोरच सांभाळणार, दुसरं कोण सांभाळणार?
बरं का, पाहिलं का आता हे आपण जे त्यांच्यासोबत करू राहिलो ना, झालं आता उदाहरण समोरच.
हा ना बाई, उद्या जर माझ्या बापाला पण जर माझ्या भावाने ते वहिनीनं काढून दिलं मग?
मग मग
100% होणार, याच्यात फरक नाही होणार.
होणारच, आपण जसं वागू तेच आपल्याला परत भेटणार आहे. आणि उद्या परवा आपल्या सोबत घडलं मग आपल्याला आहे ना आपल्या पाठीपोटी.
भाऊजी मग ते म्हणतात ना, आता आहे ना पाप पुण्याचा सगळा हिशोब खालीच आहे,
हम्म मग
हो
वर काही नाहीये. या हाताने घ्यायचं आणि हाताने फेडायचं.
कर ना आता दादाच्या वाटणे कर ना.
नाही नाही,
हा हा
नाही नाही, मी नाही करणार,
शिरप्या हो, शिरप्या
त्याची चप्पल काढ.
मी नाही करणार.
नको नको, काय हात पाय दाबू नको, आता टाकशील मोडून बर का भाऊ.
काय आहे, आई वडील आहे तर सारी दुनिया आहे, नाही तर काही नसते.
मग
निस्ती इथं काठी जरी आपटली ना तरी अख्ख्या याला दरारा राहतो.
मग
बस लय नको वैदू आता बरं का भाऊ.
खरंय.
नाही पण आम्हाला माफ करा, चुकलं आमचं.
हा मामा, चुकलं आमचं.
आम्ही तुमच्यापेक्षा लहान आहे, आमच्याकडनं झाली चूक, आम्हाला माफ करा.
ऐ, आता तात्याला आहे ना डायरेक्ट गादी पलंग आणि एक उशी फॅन वरून. तात्या कुठं हालायचं नाही, तुला जेव्हा लागलं तेव्हा चहा पण तात्याला तर दूध चालू करा.
सोपाळ्यावर टाका आता.
बरं मी काय म्हणतो ऐका ना तात्या, आम्ही जाऊ राहायला, वायली नाही निघायचं, सगळं
हं.
हा
एकत्रच राहील.
हा
जोपर्यंत तुमचा जीव आहे ना तोपर्यंत वायली नाही.
हा
मामा
हा
चालेल चालेल.
मामा तुम्ही चला त्या ऐ,
खरंच का?
हा
हा
खरंच का?
ऐ, आता आहे ना आखे जाऊन पप्या रिसू.
पप्याचं मुसळ जोडतो ना आता आम्ही. हा
हा
हा चला.
मग काय.
हा रिपेअर करून या.
या बघा काय म्हणतात ना, अशी मुठ्ठी एक झाली ना त्याच्यातली ताकद असते.
हा नाही यांना नको घेऊ ना, आपण दोघंच जाऊ ना,
हो
हा?
त्याला रेटवायला काय लागत.
मामा चला तुम्ही.
चला मामा.
हा चला.
बरं थांबा, आम्ही चहा ठेवून तरी जाऊ.
नाही नाही चहा नको आता.
हा
बरं ऐका ना, मग मला
मामा जेवढी हाल केली माझ्या पाप्या जग मातून.
हा
मला येऊन द्या ना.
हा चल तू
अहो त्यांना पटत का, म्हातारा
तू बी चाल,
चला.
माणूस आहे मी.
या
चला तुम्ही.
चला चला सगळे चला.
या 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 जाऊन या.
तुम्ही आराम करा, येतो आम्ही लगेच.
हा मी आराम करतो आता.
आम्ही येतो हा, लगेच येतो आम्ही.
हो.
हा
हं.
पप्या कुठे आहे?
हा.
चला.
हा या हातानं खायचं आणि दुसऱ्या हातानं सकाळी द्यायचं, याच्यात काही फरक नाही आहे. हा कसे ध्यानावर आणले नाही, सत्याचा न्याय बाकी होतो, एवढंच का थोडा उशीर लागतो, बाकी सत्य ते सत्यच होतं. पांडुरंगा तू आहेस बरं का. धन्यवाद.